Kamdhenu cooperative credit society limited आणि हा भारती विद्यापीठ चौक म्हणून प्रसिद्ध असलेला राठी गॅसचा पंप, पेट्रोल पंप आणि त्यासाठी इथं लागलेल्या या वाहनाच्या रांगांची मी सुरुवात दाखवतोय तुम्हाला. आणि मग ही रांग कुठपर्यंत आहे, या कार दिसत आहेत, हा रांगेचा भाग आहे, या rickshaw दिसत आहेत, तोही रांगेचा भाग आहे. म्हणजे ह्या कार जिथं तुम्हाला येलो नंबर प्लेट टॅक्सी दिसत आहेत, रोज आपली हातावर पोट अवलंबून असलेली उपजीविका म्हणजेच हे सगळे आपले रिक्षेवाले बंधू हे सुद्धा आपल्या गॅससाठी तासनतास थांबलेले इथं आढळत आहेत. गेला एक तास मी या एरियात आहे आणि मी तुम्हाला ही रांग कुठपर्यंत गेली त्याचा नजारा फिरत फिरत दाखवणारच आहे. तथापि ह्या एकाच गॅसच्या पंपावरती जर इतके हातावरती पोट असलेले लोक जर तास, दीड तास, दोन तास, अडीच तास ज्याचा नंबर जिथं आहे त्याप्रमाणे त्याला त्या पंपावरती एंट्री मिळत जाणार. ठीक आहे, शिस्तीत काम चालू आहे, याबद्दल काही दुमत नाही, परंतु हा जो कालावधी लागतोय हा दोन दोन तास, अडीच तास, जर एखादा रिक्षेवाला अडीच ते तीन तास या रांगेत उभा राहिला, जर एखादा टॅक्सीवाला, एखादा टेम्पोवाला, ही लोकं काही सात पिढ्या घरात बसून खातील अशा कुटुंबातली नसतात. कष्ट करत जगणारी ही माणसं आणि त्यांचा जर आपण या मूलभूत सुविधा, तुम्ही गॅसवरच्या गाड्या बनवता, तुम्ही लंब्या लंब्या गप्पा करता, तुम्ही भाषणबाजी करता, मग तुम्ही या सुविधा का उत्पन्न करत नाही? या भारती विद्यापीठ चौकात आज कमीत कमी तुम्हाला सांगतो दोनशे ते अडीचशे वाहनं या गॅस भरण्याच्या प्रतीक्षेसाठी गेले दोन ते अडीच तास ही लोकं उभी आहेत. जर तुमचे कष्ट करण्याचा हा कालावधी, रोज तुमची आमदनी मिळवण्याचा हा कालावधी अडीच ते तीन तास जर एका वेळेस इंधन भरण्यासाठी एखाद्या गरीब रिक्षेवाल्याला थांबावं लागत असेल, गरीब टॅक्सी ड्रायव्हरला थांबावं लागत असेल, स्कूल बस ज्यांना विद्यार्थ्यांना ने आण करण्याची मोठी जबाबदारी असते, त्या स्कूल बस जर त्या ठराविक ड्रायव्हरच्या, त्या स्कूल बस ओनरच्या आरामाच्या वेळेस त्याचा जर अडीच तीन तास असा रांगेत वेळ जात असेल तर ही शोकांतिका नक्की संपणार कधी, असा खडा सवाल मी आपल्या मंत्रिगणांना विचारतोय. लंब्या लंब्या गप्पा, लंबी लंबी भाषणबाजी, खूप मोठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, आम्ही खूप मोठे सी एन जी पंप बांधले, आम्ही सी एन जीच्या गाड्या बाहेर काढल्या, now India will run towards electric vehicles वगैरे वगैरे ही भाषणबाजी खूप ऐकतो. आणि असा जेव्हा तीन साडेतीन तास, चार तास या सगळ्या आमच्या बंधू भगिनी rickshaw ड्रायव्हर ज्यांचा हातावरती पोट अवलंबून आहे त्यांचे कष्टाचे तीन तास असे जर गॅस भरण्यामध्ये वाया जात असतील तर मग याला नक्की जबाबदार कोण?
त्या त्या विभागातली डेन्सिटी लक्षात घेतली पाहिजे, त्या त्या विभागात गॅस भरायला येणारी वाहनं त्यांची संख्या लक्षात घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे आपण टोल प्लाझा एखादा मंजूर करतो तेव्हा त्या रस्त्याने जाणाऱ्या वाहनांचा जसा सर्वे केला जातो, त्या पद्धतीने जर एखाद्या गॅसच्या पंपावरती येणारी वाहनं किती, त्या एरियात पॉप्युलेशन किती आहे, त्या एरियामधनं वापर होणाऱ्या या rickshaw किती, त्या एरियामधनं या हिंडणाऱ्या मोटार कार किती, टेम्पो किती, याचा जर सर्वे करून या गॅस पंपाची जर नीट व्यवस्था केली किंवा त्यांचं पोटेन्शियल जर वाढवलं तर आज मित्रांनो ही जवळपास पाचशे मीटरपर्यंत ही गॅस भरण्यासाठीची रांग मी तुम्हाला मुद्दाम दाखवतोय. आणि दोन रांगा आहेत, rickshaw आणि car, light vehicles and auto rickshaw which are running on C N G gas. Rathi gas pump हा आपल्या भारती विद्यापीठातला पंप, आणि आता आपण तिथून चालत त्या पेट्रोल पंपापासून, गॅसच्या पंपापासून आपण चालत चालत जिथपर्यंत शेवटचं वाहन आहे त्या चौकामध्ये जिथं कात्रजचं एक आउटलेट आहे ते पण मी तुम्हाला मुद्दाम दाखवतोय. म्हणजे या रांगेची सुरुवात झाली ती एका क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या इमारतीपासून आणि याचा शेवटचं वाहन थांबलं आहे ते ह्या चौकामध्ये. ही सगळी गॅससाठी थांबलेली वाहनं आहेत. असं नाही आहे की मी तुम्हाला कुठलं पार्किंग एरिया दाखवतोय, बिलकुल नाही. ही पहा, ही शेवटची rickshaw आणि ही शेवटची कार. आता वेटिंगच आहे म्हणून ड्रायव्हर लोक इकडे तिकडे थांबलेले आहेत. That is another vehicle coming in this row. मित्रांनो, हा विशेष करून मी हा व्हिडिओ बनवतोय तो कष्टकरी जनतेसाठी बनवतोय. सी एन जी गॅसवर ज्यांच्या rickshaw आहेत, ज्यांचं पोट या हातावर अवलंबून आहे, त्यांचे जर हे कष्टाचे अडीच तीन तास असे वाया जात असतील तर मग या सी एन जी गॅसच्या पंपांची संख्या वाढवणं नितांत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. ठीक आहे, भारत देश सुधारणा करतोय, आम्हाला प्रत्येक सुधारणेची नक्कीच आशा आहे, अपेक्षा आहे आणि प्रत्येक सुधारणेबद्दल मी अभिनंदन पण करतो, प्रत्येक मंत्र्याचं पण मी अभिनंदन करीन. तथापि असे जे काही लॅक्युना राहतात, छोट्या छोट्या जे काही लॅक्युना आहेत, सी एन जी पंपाची संख्या वाढली नाही आहे, इलेक्ट्रिक गाड्या खूप वाढलेल्या आहेत, परंतु चार्जिंग स्टेशनची कमतरता आहे, त्यामुळे इलेक्ट्रिक वाहन घेताना माणूस विचार करतो आहे. इलेक्ट्रिक व्हेकल्स टू व्हीलरच्या बाबतीत रस्त्यामध्ये व्हेकलला आग लागते आहे, म्हणजेच बॅटरीमध्ये अजून इनोव्हेशन नेसेसरी आहे. आज बॅटरी चार्जिंगला गेलो, बॅटरी बदलायला गेलो तर ई व्ही चालवणाऱ्या टू व्हीलर लोकांच्या अडचणी त्या तर वेगळाच आहे, त्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ करणार आहोत. आज आपण बोलतोय ते सी एन जी पंपावरती या लागणाऱ्या rickshaw आणि कारच्या रांगा आणि इथं त्यांचा वाया जाणारा बहुमूल्य वेळ. मग याच्यामध्ये काही आमूलाग्र बदल करता येईल का?
त्या त्या विभागातली वाहनांची डेन्सिटी लक्षात घेऊन, त्या त्या विभागातली लोकसंख्या लक्षात घेऊन, त्या त्या विभागात अशा ज्या रांगा लागत आहेत अशा पंपांची, दोन पंपांमधलं अंतर लक्षात घेऊन सी एन जी पंपांची संख्या जर वाढवण्यात आली आणि हे जर पोटेन्शियल वाढलं तर हा अडीच ते तीन तास वाया जाणारा वेळ एखाद्या हातावरती ज्याचं पोट असतं त्याला एक एक मिनटाची किंमत विचारू शकतो आपण. त्याला एक एक मिनटाची किंमत समजत असते, कारण त्याच्यावरती अवलंबून कच्ची बच्ची घरात त्यांची वाट बघत असतात. रोजच्या रोज आज पुण्यासारख्या शहरामध्ये जर हजार रुपये बाजूला पडले तर कसं तरी दोन वेळ चटणी भाकरी खाऊन माणूस जगू शकतो. मग रोज हजार रुपये जर कमवायचे असतील एखाद्या rickshaw ड्रायव्हरला, स्वतःची rickshaw असणारा असं गृहीत धरतोय मी, त्या व्यक्तीला मग किती कष्ट करावे लागतील, किती तास rickshaw चालवावी लागेल. Such type of calculations are also to be done by the higher authorities while sanctioning such type of C N G pumps in any city. म्हणूनच आवर्जून मला सांगावंसं वाटतं, जे कोणी संबंधित आहेत त्यांनी आत्ता मी दाखवलेली ही rickshawची रांग ही सिरियसली घेण्यासारखी गोष्ट आहे. या ओला उबेर टॅक्सीज तुम्ही अनएम्प्लॉयमेंट कमी करण्यासाठी लोकांना कर्ज काढून कर्ज सुविधा उपलब्ध करून ओला उबेर टॅक्सी घेऊन देता, सी एन जी वाहनं चालवायला उद्युक्त करता, इलेक्ट्रिक वाहनं चालवायला उद्युक्त करता. Then what about that infrastructure? Who will provide them electricity? Who will provide them C N G gas? दोन ते अडीच तास, तीन तास जर थांबण्यामध्ये गेले तर हा वेळ वाया गेलेला कष्टाचा वेळ, माणूस कष्ट करायला तयार आहे, परंतु त्याचे हे तीन तास अनावश्यकरित्या प्रत्येक rickshaw चालवणाऱ्या ओनर ड्रायव्हरच्या चेहऱ्यावरती मी हे दुःख प्रकर्षाने बघतोय. तुम्हाला पण ते दुःख, त्या दुःखापर्यंत तुम्ही पोहोचू शकता का नाही पोहोचू शकत हा भाग अलाहिदा आहे. माझी संवेदनशीलता जास्त आहे. मला हा प्रश्न भेडसावला, मला वाटलं या प्रश्नाला वाचा फोडली पाहिजे. माझ्याकडं ते टेम्परामेंट आहे, माझ्याकडं ते पोटेन्शियल आहे, मी एक चॅनल ओनर आहे. I am of course a world record holder, stage artist and doing something for this society. मला जे योग्य वाटतं असे मी योग्य ते व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करतो. त्यामुळं या सगळ्या माझ्या बंधूंच्या सुखसमाधानासाठी, त्यांचा वाया जाणारा वेळ कमीत कमी व्हावा यासाठी या राठी पेट्रोल पंपाच्या भोवती सी एन जी पंप, या पेट्रोल पंपाभोवती या स्पॉटपासून ते मी आत्ता तुम्हाला चालत जाऊन शेवटचं व्हेकल दाखवलं, तिकडे मी कॅमेरा मारतोय आणि या व्हिडिओ इथंच थांबतोय. एवढी मोठी रांग, तुम्ही विचार करा, तो जो शेवटचा रिक्षेवाला आहे त्याचा नंबर तीन तासांनी लागेल. या तीन तासाची त्याची आमदनी देणार कोण? त्याच्या घरात कमी पडली चटणी भाकरी तर ती आणून देणार कोण? हा मुख्य मुद्दा आहे. त्यामुळं कष्ट करून खाणाऱ्यांच्या दुःखापर्यंत पोहोचण्याचा हा केलेला प्रयत्न एवढाच या व्हिडिओचा अर्थ घ्यावा आणि संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने बघावं, या एकाच सदहेतूने आज या व्हिडिओत तुम्हाला भेटायला आलो आहे. मित्रांनो, भारती विद्यापीठ चौक कामधेनू कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं ऑफिस आहे. या ऑफिसच्या समोरच्या बाजूला हा राठी सी एन जी पंप आहे.
लोकेशन तुम्हाला नीट समजावं म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि या ठिकाणी मी आत्ता जवळपास सव्वा दोनशे वाहनांच्या रांगा, डबल कतार में ही सगळी वाहनं थांबलेली आहेत. लाईट व्हेकल्स, कार या रिक्षेच्या पलीकडे तुम्हाला दिसतीये. एक स्कूल बस दाखवतोय मी, तिथून ती दुसरी रांग आहे आणि ही रिक्षाची पहिली रांग. तर या लोकांना नक्कीच काहीतरी सुविधा, दुसरा एखादा पंप इथून किलोमीटर, दोन kilometre, whatever may be the rules and regulations of sanctioning the pumps to the authorities, हे आपल्याला तो नियमावलीची चौकट लक्षात घेऊन दुसरा एखादा पंप इथून जवळपास सर्वांच्या सुविधेसाठी सँक्शन होणं नितांत गरजेचं मला वाटतं आहे. आणि याच विनंतीसह या व्हिडिओतून इथंच थांबतो मित्रांनो. आपल्या या सर्व रिक्षावाले बंधू, ओला उबेरवाले, टॅक्सीवाले आणि सर्व टेम्पो चालक या सर्वांना मी त्यांच्या आरोग्यसंपन्न आयुष्यासाठी शुभेच्छा अर्पित करतो आणि लवकरात लवकर त्यांची हा वाया जाणारा वेळ बंद झाला पाहिजे आणि दुसऱ्या एखाद्या पंपाची जवळपास सुविधा झाली पाहिजे, याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. धन्यवाद.